मंडळी, न्यूज 18 लोकमतच्या सगळ्या दर्शकांना मेरी क्रिसमस, क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि याच निमित्ताने संवाद साधण्यासाठी वसई धर्मप्रांताचे नवनियुक्त बिशप बिशप फादर थॉमस डिसोझा आपल्याबरोबर आहेत. फादर, पहिले तर आपलं अभिनंदन. बघा, नाताळचा सण आपण साजरा करतो आणि शिवाय आपली नियुक्ती देखील या ठिकाणी झालेली आहे. आज थेट पहिला प्रश्न, प्रभूचा संदेश आपल्या माध्यमातून सगळ्या बांधवांपर्यंत पोहोचत असतो, काय यंदा आपल्याला सांगायचं आहे?
परमेश्वराचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त शांतीचा संदेश घेऊन या भूतलावर अवतरला. सर्वांना खऱ्या शांतीचा, सुखाचा, शांतीचा अनुभव यावा म्हणून प्रभू येशू ख्रिस्त मानव झाला आणि म्हणून आपण सर्वांनी गुण्या गोविंदाने एकत्रितपणे आनंदाने जीवन जगावं, शांतीचं जीवन जगावं, हा संदेश आपल्याला देण्यात आलेला आहे.
फादर, दुसरं असं की तसं बघायला गेलं तर वसईतला क्रिसमस हा अत्यंत वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणजे गोव्याकडे आपण गेलात तर वेगळ्या चालीरीती आपल्याला दिसून येतात, पण एक फादर म्हणून जेव्हा तुम्ही इथल्या सगळ्या सामवेदी कुपारी समाजाच्या चालीरीती जपल्याचं आपण बघता, म्हणजे संस्कृती जपल्याचं कौतुक वसईच्या बाबतीत कायम केलं जातं, याकडे आपण कसं बघता?
वसईतील ख्रिस्ती भाविक जे आहे ते उत्साही आणि आनंदी जीवन जगणारे आहेत. ज्या श्रद्धेची देणगी त्यांना प्राप्त झालेली आहे त्या श्रद्धेमध्ये वाढण्यासाठी ते आपल्या संस्कृतीचा जणू काही वापर करीत असतात आणि संस्कृतीच्या चालीरीतीप्रमाणे घराला सजावट, गोशाळीचा देखावा तयार करणे आणि चांगले क्रिसमसचे फराळ बनवणे आणि ते एकमेकांना वाटून देणे ह्यामध्ये त्यांना खूप आनंद होतो आणि ते ते करत असतात. आणि ह्याच काळामध्ये सुंदररित्या घराची रोषणाई आणि घरामध्ये एक आल्हाददायक वातावरण ते तयार करतात.
एक मराठमोळा नाताळ देखील खरं तर इथं आपल्याला बघायला मिळतो. तुम्ही जेव्हा जेव्हा म्हणून इथं बघत आलेला आहात, यात काही गोष्टी म्हणजे काही बदल होत गेला की अजूनही ते सगळं जपण्यात आलेलं आहे? काय काय म्हणजे याबद्दल अपील कराल आपण?
जी परंपरा ख्रिस्त सभेमध्ये आहे ती परंपरा निश्चितच त्यांनी चालू ठेवलेली आहे आणि ते पुढेही चालू ठेवतील यात तीळमात्र शंका नाही. परंतु प्रसारमाध्यमाचा जो पगडा आहे त्याचा वापर करून अधिक प्रभावीपणे आपल्याला हा नाताळचा देखावा लोकांपर्यंत कसा आणता येईल त्यासाठी देखील ते प्रयत्न करीत असतात आणि एक कल्पकता वापरून ते खरा संदेश जो आहे शांतीचा, प्रेमाचा, ऐक्याचा तो देण्याचा ते प्रयत्न करीत आहे.
धन्यवाद फादर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा, मेरी क्रिसमस. आणि आपल्याला सगळ्यांना फादरनी शुभेच्छा दिलेल्या आहे. परमेश्वराचं नेमकं काय म्हणणं आहे, हा जो संदेश कायम ते सगळ्या भाविकांपर्यंत पोहोचवत असतात तो संदेश देखील आपल्यापर्यंत त्यांनी देऊ केलेला आहे. परमेश्वरावरती प्रेम करा आणि तो देखील भरभरून आपल्याला यापुढे कायम असंच प्रेम देत राहील. या क्रिसमसच्या निमित्ताने हा संदेश त्यांनी सगळ्यांपर्यंत पोहोचवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह विशाल परदेशी, न्यूज 18 लोकमत, वसई.
तूने कहे आगमन, ओ शांति रात, खुशी की रात, हमारी रात आई है.
ओ बेथलेहम में आज यीशु का जन्म हुआ, हम करें शांति दूत के लिए दुआ.
बखान कर रहे हैं दूत स्वर्ग के, न आएगी दोबारा ऐसी रात.
ओ प्यारी रात, ओ न्यारी रात, पुनीत है आगमन. ओ शांति रात, खुशी की रात, हमारी रात आई है.